सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, मराठा सेवा संघ, सिंदखेड राजा. मागील 3-4 दिवसांपासून आपण पाहतो की मोझरी गुरुकुंज या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये 17 एकूण मागण्या आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी. आपण बघितलं तर या शासनाने या अगोदर त्यांचा जो जाहीरनामा आहे त्या आपण पाहिला असेल निवडणुकीपूर्वीचा किंवा त्यांची भाषणं ऐकली असतील तर असं आपल्याला दिसून येतं की त्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा होता. कर्जमाफी हे त्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख होता. पण आता मात्र शासनाने हे कम्प्लिटली नाकारलेलं आहे. आम्ही असं कुठंच बोललेलो नव्हतो असं म्हणतात आज ते मंत्री सगळे. मग या सगळ्या मागण्यांसाठी बच्चू भाऊ यांनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण पाहतो एकीकडे आपण या देशाला कृषीप्रधान देश म्हणतो. महाराष्ट्रामध्ये 80% लोक हे शेतीवर अवलंबून आहेत. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांचे मात्र या राज्यामध्ये प्रचंड हाल आहेत. आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस पडला आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं काही शेतकऱ्यांचं. तर कृषी मंत्री म्हणतात की उन्हाळ्यात कोणते पिकं होते काय? रिकाम्या ढेकळांचा तुम्ही शेतातल्या ढेकळांचा पंचनामा करणार आहात का? हे अत्यंत दुर्दैवी वक्तव्य आहे. याबरोबरच ते म्हणतात की मी एका म्हणजे कृषी मंत्रीपद हे उजाड गावची पाटीलकी मला मिळालेली आहे. म्हणजे यांना मंत्रिपद सुद्धा कोणतं पाहिजे असतं नेहमी की ज्यामध्ये खूप काही त्यांना भरभरून मिळेल असं, आणि कृषी मंत्रीपद हे उजाड गावची पाटीलकी आहे. हे दुर्दैवी वक्तव्य आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या तोंडचं आहे. आणि अशातच या देशामध्ये आपण पाहतो 80% लोक जर शेती करत असतील तर ते लोक आज प्रचंड हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत आहेत. मागील 14 वर्षात, मागील 5 वर्षातला जर आकडा आपण पाहिला तर 14,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. पण याचा कुठेही उल्लेख होत नाही किंवा यावर कुणीही बोलत नाही. आणि असं असताना सुद्धा तरी आपण अभिमानाने म्हणतो की हा देश कृषी प्रधान आहे. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तुकोबाराय म्हणतात की ती परिस्थिती कशी आहे हे जर तुकोबारायांच्या शब्दात सांगायचं तर मडे झाकून या करती पेरणी. म्हणजे शेतकरी शेतीला किती महत्त्व देतो, तर जर घरात कुणी वारला असेल तर ते मडं झाकून ठेवून हे लोक पेरणी करतात. म्हणजे पेरणीला किती महत्त्व आहे, त्यांच्या वेळेला किती महत्त्व आहे. हे सगळं करत असताना जर शेतकरी इतकं महत्त्व देतोय आणि अन्न पिकवतोय, या शेतकऱ्यांना मात्र अशा पद्धतीने हलाखीचं जीवन जगावं लागतं. आपण पाहतो की आज आपल्याला कर्जमाफीसाठी एवढा मोठा लढा उभा करावा लागतो, पण याच देशामध्ये कुठलाही लढा, कुठलंही निवेदन न देता अनेक लोकांचे कर्ज माफ करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नीरव मोदी असेल, माल्या असेल, रामदेव बाबा असेल, अडाणी अंबानी अशा अनेक लोकांचे कर्ज या देशामध्ये माफ करण्यात आलेले आहेत आणि ते सुद्धा कोट्यावधी रुपयांमध्ये आहेत. आणि शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी लढा द्यावा लागतो स्वतःच्या कर्जमाफीसाठी. आणि आपण बघितलं की जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर आपण काय खाणार आहात? आपण पाहिलं तर आज टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, तंत्रज्ञान इतकं पुढं गेलेलं आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट कारखान्यामध्ये बनवू शकता, पण अजून एक असं मात्र तंत्रज्ञान अस्तित्वात आलेलं नाही की त्यामध्ये म्हणजे धान्य फॅक्टरीत बनवता येईल असं मात्र तंत्रज्ञान आता अजून तरी अस्तित्वात आलेलं नाही. याचा अर्थ आपल्याला जे काही अन्न लागणार आहे ते केवळ आणि केवळ शेतीतूनच आपण मिळवू शकतो. त्यामुळे या देशातला शेतकरी जगला पाहिजे, या महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी जगला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. कारण आपण पाहतो की बरेच मोठमोठे दिग्गज लोक आता त्या ठिकाणी जात आहेत, बच्चू भाऊंना पाठिंबा देत आहेत, विविध शेतकरी संघटना आहेत. त्यानंतर आज स्वतः छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिली आणि स्वतःचा पाठिंबा जाहीर केला. त्यांच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर मी स्वतः सुद्धा त्या ठिकाणी आंदोलनाला बसेल असा इशारा त्यांनी शासनाला दिलेला आहे. पण आतापर्यंत त्या ठिकाणी शासनातली जबाबदार अशी कुठलीही व्यक्ती गेलेली नाही. आपण पाहतो जरांगे पाटील सुद्धा 2 दिवसांपूर्वी त्या ठिकाणी जाऊन आले, पण शासन मात्र उदासीन आहे. उलट त्यावर उलट सुलट चर्चा केल्या जातात. आज मी गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य ऐकलं तर ते म्हणतात की 1 रुपयामध्ये आम्ही पीक विमा दिला, तर या शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा दिला असं जर ते म्हणत असतील तर आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की त्या पीक विम्यातले 70% अर्ज आज बाद आहेत. म्हणजे हा जो 1 रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे याचा यांनी केवळ स्वतःच्या राजकारणासाठी आणि निवडणुकीपुरता वापर करून घेतला. त्यानंतर लोकांना मात्र याचा कुठलाही लाभ झालेला आपल्याला दिसत नाही. घरकुलाचा त्यांनी उल्लेख केला. घरकुल आपल्याला माहीत आहे की लोकांनी स्वतःचे हक्काचे घरं पाडले, अक्षरशः मातीचं असेल घर तर ते पाडलं पत्राचं घर लोकांनी, आणि लोक या घरकुलाच्या पैशाची वाट पाहत होते. अगदी म्हणजे 1,80,000 काहीतरी दिले जातात आणि तुम्ही घर पूर्ण दाखवा म्हणतात, नंतर तुम्हाला शेवटचा हप्ता दिला जाईल. मला सांगा 1,80,000 स्लॅबचं घर बनतं का? आणि अतिशय म्हणजे एवढी पश्चातापाची वेळ आहे आज जे गावात लोक मी बघते ज्यांनी स्वतःचे घरं पत्राचे मातीचे घरं पाडले आणि त्या घरकुलाच्या पैशाच्या प्रतीक्षेत आहेत, आता ते धड इकडले नाही आणि तिकडले नाही राहिलेले. तर ही अशी घरकुल योजना त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी ज्या काही योजना दिल्या त्यावर तर त्यांनी बोलूच नये. त्यानंतर अंबादासजी दानवे आज म्हणतात की ज्यावेळी बच्चू कडू शासनात होते त्यावेळी ते का बोलले नाहीत? तर या ठिकाणी त्या काळी असलेला किंवा शासनात असताना किंवा नसताना, पण आज आपण बघितलं की जो तुम्ही मान्य केलेला होता, म्हणजे शासनाने जो जाहीरनाम्यात मांडलेला मुद्दा होता की आम्ही कर्जमाफी देणार आहोत, यात त्यांनी पलटी खाल्ली म्हणून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यामुळे याच्यावर राजकीय वक्तव्य करून या आंदोलनाचे कुठेही म्हणजे दिशाभूल करू नये किंवा त्याला भरकटवू नये अशी माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे. आणि सामान्य जनतेने सर्व ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभं राहावं एवढीच या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ.